तुमचं नाव काय?
माझे नाव सतीश ढोमणे आहे.
कुठनं आले सर तुम्ही?
कळंबोली, नवी मुंबईमधून.
अं, तुम्ही आमच्या सरांसोबत तर भेटलेच असेल.
हं.
तुम्हाला आपल्या मशिनीबद्दल आणि आपल्या वर्किंग बद्दल कसं वाटलं? जरासं नाही का आपल्या व्ह्युअर्स लोकांना, आपल्या लोकांना थोडंसं एक एक्सप्लेन करता का तुम्हाला आपली मशीन तुम्हाला कशी वाटली आणि आपली सर्व्हिस पण तुम्हाला कशी वाटली, आपला स्टाफ कसा वाटला, त्याच्याबद्दल दोन शब्द फक्त आमच्या लोकांना सांगा. लोकांचे कमेंट आमचे नाही का कमेंट बद्दल आणि म्हणजे असं काही फेक नाही, असं काही नाही. तुम्ही स्वतः गोडाऊन बघितलं, स्वतः ऑफिस बघितले, लोकेशन बघितले, त्याच्याबद्दल फक्त दोन शब्द आमच्या लोकांना सांगा अशी नम्र विनंती.
<clears throat> नमस्कार, माझे नाव सतीश ढोमणे आहे. मी कळंबोली, नवी मुंबई इथून आलेला आहे. यांची ॲडव्हर्टाईजमेंट मी बघितली यूट्यूबमध्ये आणि मला बरं वाटलं. आणि यांनी जे ज्याप्रमाणे व्हिडिओवरती आपली ॲडव्हर्टाईज केली आणि जे गोडाऊन दाखवलेलं आहे, त्यांचे जे ऑफिसेस आहे, ते प्रत्यक्षामध्ये बघितलं आणि ते रिअल आहे. कुठल्या पण पद्धतीने काही फेक वाटलं नाही मला. आणि मी काल आलेलो, मशीन बघितली, मग मला थोडा एक्साइटमेंट वाढली की नाही, आपल्याला अजून मशीन घ्याव घ्यायचीच आहे. तर मग इथे थांबून दुसऱ्या दिवशी आज मी परत आलेलो आहे आणि आज मी फायनल करून जाणार आहे.
आणि सर तुम्हाला आमच्या सी कंपनीचे सीईओ म्हणजे जसेच युवराज खेडेकर सर त्यांच्याशी बोलणं चालणं करून
मशीन कशी वाटली? नाही, खूपच कोऑपरेटिव्ह आहे आणि त्यांचा स्टाफ पण खूप कोऑपरेटिव्ह आहे. अं, त्यांनी प्रत्येक गोष्टीला मला मार्गदर्शन केलेलं आहे आणि माझ्या जो डाऊट होते तर ते त्यांनी प्रत्यक्षात मला एक्सपिरियन्स करून दाखवलेले आहे. अं, मला पत्रावळीबद्दल थोडा डाऊट होत होता की ऑटोमॅटिक येणार की नाही येणार, तर ते मला क्लिअर झालेलं आता सर्व डाऊट.
नक्कीच. आणि तुम्हाला जर एकदा कॅमेरा आमचा गोडाऊनवर फिरून दाखवा की गोडाऊन मध्ये मशीनी स्टॉक मध्ये अवेलेबल आहेत. कालच गाडी उतरली, कालच उतरली आणि भरपूर मशीनी अवेलेबल.
नाही, भरपूर आहे.
असं नाही की सर दिवसेंदिवस आमचा गोडाऊन मोकळ होतंय आणि दिवसेंदिवस आमची गाडी लगेच कस्टमरला आम्ही वेटिंग न देते. मशीनी अवेलेबल आहे. तुम्हाला आत्ता सर्व्हिस पाहिजे असेल, तुम्हाला कधी कुठं डिलिव्हरी पाहिजे पाहिजे असेल तर आमची कंपनी तुम्हाला त्या जागेवर, त्या लोकेशनवर आणि तुमच्या घरापाशी डिलिव्हरी होणार, हे आमची नक्कीच खात्री. आम्ही कोणत्याच कस्टमरला कधीच नाराज नाही पाठवले, तुम्हाला पण कधीच नाही पाठवणार. आणि ह्याच्या पुढं तुम्ही आमची गॅरंटी सर की तुम्ही जर एक मशीन नेली ना आणि तुमची वर्किंग पुढं पोहोचली तर तुम्ही दुसऱ्या टायमिंगला आम्हाला युवराज सरांना स्वतः फोन करणार, सर मला दुसरी मशीन पाहिजे.
नक्की.
नक्कीच. आणि आम तुमच्याशी भेटून आम्हाला खूप चांगलं वाटलं आणि धन्यवाद.
Okay, thank you.